नमस्कार मंडळी, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा. Eknath Shinde हे मुख्यमंत्री असताना राज्य शेतकरी आत्महत्या मुक्त करू असं एक आश्वासन महाराष्ट्राला दिलं होतं, शेतकऱ्यांना दिलं होतं. मात्र शेतकऱ्यांच्या आत्महत्या ह्या दररोज वाढत आहे. आजही आजच्या घडीला राज्यामध्ये दररोज सात ते दहा आत्महत्या या शेतकऱ्यांच्या होत आहे. आणि हे सर्व होत असताना फडणवीस Devendra fadanvis यांनीही गेल्या चार महिन्यापूर्वी महायुतीचं सरकार आणण्यासाठी शेतकऱ्याला कर्जमाफी कर्जमाफ करू असं एक आश्वासन दिलं होतं. मात्र ते दोन अधिवेशन होऊनही Devendra fadanvis आणि महायुती महायुती सरकारने पाळलेलं नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या ह्या दररोज होत आहे आणि याला सरकार जबाबदार आहे असं म्हणता येईल. कारण जे राजकारणी निवडणुकीच्या माध्यमातून आपली सत्ता येण्यासाठी शेतकऱ्यांना वेगवेगळी आश्वासनं देतात, लालूच दाखवतात आणि सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांना ती आश्वासनं पुरले पूर्ण केली जात नाही. त्यामुळं शेतकरी हा हताश होतो, निराश होतो आणि शेवटी कर्जाचा डोंगर पाहून तो हताश झाल्यामुळे तो मृत्यूला कंटाळ कंटा कवटाळताना आपल्याला दिसतो. मोठ्या प्रमाणात ह्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहे. नुकतंच युवा पुरस्कार ज्या शेतकऱ्याला मिळालेला आहे, बुलढाणा जिल्हा येथील एका गावामध्ये नुक नुकत्याच एका शेतकऱ्यांनी या भागातील गावांना शासनाकडे त्याने या भागातील गावासाठी संबंधित धरणामध्ये पाणी द्या अशी मागणी गेल्या अनेक वर्षापासून लावून धरली होती. यासाठी त्याने उपोषण केले, अन्नत्याग केला, धरणे आंदोलन केले. मात्र शासनाने यावर केवळ आश्वासनं देऊन ही शेतकऱ्याला झुलत ठेवलं आणि अखेर हा शेतकरी निराश झाला, हताश झाला. शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करून त्याने या भागामध्ये आपली शेती विकसित केली होती. अनेकही शेतकरी या भागामध्ये आहेत जे विकसित शेतकरी करत शेती करतात, आधुनिक शेती करतात. मात्र त्यांना पाण्याअभावी ते अडचणीचं होऊ लागलं आणि शेतकरी हा अडचणीत आला. त्यामुळे या शेतकऱ्याने अखेर हताश निराश होत एक सरकारच्या नावाने एक पत्र लिहून, राजकारण्यांच्या नावाने एक पत्र लिहून त्याने शेवटी आत्महत्या केली. आणि या आत्मा आत्महत्येला जबाबदार कोण असा एक प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित होतोय.
दुसरीकडे शेतकरी हा मेटाकुटीला आलेला आहे, कारण कर्जबाजारीपणा मोठा वाढलेला आहे आणि प्रत्येक वेळेस शासनाकडून कर्जाचं त्याला माफीचं आश्वासन दिलं जातं, मात्र माफी होत नाही आणि कर्ज हे डबल होतं, तीन पट होतं, चार पट होतं आणि त्यामुळे शेतकऱ्याला हे कर्ज फेडणं शक्य होत नाही. त्यामुळे आता शेतकऱ्यांना शेतीतून बाहेर पडण्याची वेळ आलेली आहे. शेतीवरच अवलंबून न राहता इतरही काही पर्याय शेतकऱ्यांनी यापुढे अवलंबावे लागतील, तेव्हाच शेतकरी हा वाचू शकेल. केवळ शासनाच्या भरोश्यावरच शेतकरी राहिल्यास ते शक्य होणार नाही. Eknath Shinde हे मुख्यमंत्री असतानाही त्यांनीही शेतकऱ्यांना एक आश्वासन दिलं होतं, भावनिक साथ घातली होती, शेतकऱ्यांनो आत्महत्या करू नका, मार्ग काढू, आत्महत्यामुक्त राज्य आपण करू असं आश्वासन दिलं होतं. मात्र त्यांचे अडीच वर्षाचा कार्यकाळ होऊनही आणि आता पुन्हा एकदा शेतकऱ्यांनी आणि राज्यातील लोकांनी महायुतीचं सरकार निवडून दिलं. आता तरी शेतकऱ्यांसाठी काही चांगला निर्णय घेतील अशी अपेक्षा होती, कारण महायुतीचं सरकार हे भरघोस बहुमताने राज्यात आलेलं आहे आणि गेल्या हिवाळी अधिवेशनात आणि आता अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय होईल असं वाटत होतं. मात्र याला Devendra fadanvis यांनी फाटा दिला. त्यांनी निवडणुकीच्या अगोदरच शेत सात शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असं आश्वासन दिलं होतं, मात्र ते या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये पाळलं गेलं नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्यामध्ये संतापाची लाट आहे आणि आता हताश होत शेतकरी हा आत्महत्या करत आहे. वर्षाकाठी दोन ते तीन हजार आत्महत्या ह्या महाराष्ट्रामध्ये होत आहे आणि यामध्ये दररोजच्या घटनामध्येही वाढ होत आहे. अनेक शेतकरी हे वेगवेगळे कारणं सांगून आत्महत्या करतात, मात्र या सर्व शेतकऱ्यांच्या आत्महत्याला एकच कारण आहे आणि ते म्हणजे आर्थिक संकट, कर्जबाजारीपणा. आणि या सर्व या संकटामधून त्याचं बाहेर पडणे शक्य होत नाही, त्यामुळे शेवटी अखेर तो आत्महत्या का करतो. मात्र शेतकऱ्यांनी आत्महत्या न करता यातून मार्ग काढण्याची गरज आहे. एक संघटन करून, संघटित होऊन शेतकऱ्यांनी एकमेकांना सहाय्य करून, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुबद्ध, हे जे वारकरी संप्रदायांनी शेतकऱ्यांना एक शिकवलं आहे की तुम्ही एकमेकांना सहाय्य केल्यास या संकटातून मात करू शकता. तर प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या भागातील शेतकरी हा अडचणीत अशा असेल तर त्याला साथ देऊन त्याला त्या संकटातून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे. तेव्हा हा शेतकरी आत्महत्या करणार नाही किंवा शासनाच्या भरोश्यावरच राहून शासन हे शेतकऱ्यांना नेहमीच भूलथापा देणार आहे. त्यांचं काम फक्त सत्तेत येणं असतं. सत्तेत आल्यानंतर ते शेतकऱ्यांच्या मागण्याकडे लक्ष देतीलच असं नाही. एकंदरीत हा इतिहास आहे. गेल्या अनेक वर्षात जरी कर्जबाजारीपणामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहे, काही वेळेस शासनाने ही कर्जमाफी केल्याची आपल्याला निदर्शनात आलेलं आहे. मात्र या माफीच्या धोरणामुळे शेतकऱ्यांच्या कर्जाचा डोंगर वाढत जातो आणि शेतकरी हा आत्महत्या करताना आपल्याला दिसतो. त्यामुळे शासनाने यापुढे कर्जासाठी आपण माफी देऊ, कर्जमाफी करू असं न देता शेतकऱ्यांना कसं मोफत खत देता येईल, बी बियाणे देता येईल आणि सिंचनाची व्यवस्था कशी करता येईल यावर भर देणे अपेक्षित आहे. तेव्हाच शेतकरी हा संकटातून या बाहेर पडेल. आणि आपण जो म्हणतो बा भारत हा कृषी प्रधान देश आहे, त्यासाठीची मोठी तरतूद अर्थसंकल्पामध्ये असावी. तेव्हाच शेतकरी हा शेतीतून बाहेर पडणार नाही आणि जी वाढती शहरे औद्योगिकरण मोठ्या प्रमाणात होत आहे ते कुठेतरी थांबेल आणि बेज बेरोजगारी ही थांबेल आणि शेतकरी हा शेतीत रमेल. त्याला जर उत्पन्नाचे स्रोत शेतीमध्ये उपलब्ध करून दिले, केवळ शेतीवरच अवलंबून न राहता इतरही स्रोत शासनाने उपलब्ध करून दिल्यास शेतकरी हा शेती करेल आणि त्यातून आपली प्रगती साधेल. मात्र शासनाने आणि राज्यकर्त्यांनी केवळ शेतकऱ्याला आशेवर न ठेवता त्याचे उत्पन्नाचे स्रोत कसे वाढतील, शेतकरी हा कसा प्रगती करेल या दृष्टिकोनातून त्याचे जे कौशल्य आहे ते वाढवले गेले पाहिजे. ग्रामीण भागात रोज इतरही इतर माध्यमातून रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे. तेव्हाच शेतीवर जो आधारित लोकसंख्या आहे ती कमी होईल आणि शेतीमुळे जी आत्महत्या शेतकरी करत आहे ते करणार आणि शेतकऱ्यांच्या मुलांना मोफत शिक्षण दिले गेले पाहिजे, कारण त्याची मुलांना शिक्षणाचीही शिक्षण देण्याची ऐपत नसते. आरोग्यासंदर्भातही मोफत धोरण घेतलं गेलं पाहिजे, कारण अनेक शेतकऱ्यांना आरोग्याच्या समस्यासाठीही आर्थिक संकटांना तोंड द्यावं लागतंय. याकडेही शासनाने लक्ष दिले पाहिजे. मात्र शासन हे गेंड्याच्या कातडीचं झाल्याचं आपल्याला दिसतंय, ते शेतकऱ्यांकडे लक्ष देईलच असं नाही. त्यासाठी शेतकऱ्यांनीही इथून पुढे कंबर कसण्याची गरज आहे. एकत्र येऊन संघटित होऊन एकमेकांना सहाय्य करून या संकटातून कसे बाहेर काढ पडता येईल आणि इतर काय आर्थिक जे स्रोत आहेत कसे आपल्या गावामध्ये निर्माण करता येईल यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी एकत्र यावं आणि आपली आर्थिक प्रगती साधावी. आत्महत्या करून काहीही साध्य होणार नाही. दररोज आठ ते दहा आत्महत्या ह्या मराठवाड्यात, महाराष्ट्रात होत आहे. मात्र शासनाला त्याचं काही घे देणे घेणे नाही. दररोज वर्तमानपत्रामध्ये एकही पेज असं नसतं की ज्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्येची बातमी नसते. मात्र आपल्याला काय त्याची ही भावना शेतकऱ्यांमध्ये आहे आणि ज्याचं ज्याच्या घरचा शेतकरी जातो, ज्याचा कुटुंब प्रमुख जातो, तोच केवळ हळहळतो आणि दुसऱ्या शेतकऱ्यांना त्याचं काही दे देणं घेणं नसतं आणि राज्य शासनालाही त्याचं काही दे देणं घेणं नाही. मात्र यापुढे शेतकऱ्यांनी एकत्र येण्याची गरज आहे, तेव्हाच यातून मार्ग निघे निघेल. तुम्ही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. शासनाने जे शेतकरी आत्महत्या मुक्त राज्य करू असं एक आश्वासन Eknath Shinde यांनी दिलं होतं, ते पाळलं का? Devendra fadanvis यांनीही सत्तेत येण्यासाठी शेतकऱ्यांना कर्जमाफी करू आश्वासन असं दिलं होतं. शेतकऱ्यांना पाच वर्ष ही वीज मोफत दिली जाईल असं आश्वासन दिलं होतं. त्यांची सत्ता आता आलेली आहे. तुम्ही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि आपलं चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. थांबतो.